नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार योजनाबद्दल महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. bandhkam kamgar yojana site कधी चालू होणार आहे, तसेच बांधकाम कामगार भांडी मिळायला कधी सुरुवात होणार आहे, तसेच बांधकाम कामगार साईट चालू झालेली आहे, बांधकाम कामगार भांडी मिळायला सुरुवात झालेली आहे, बांधकाम कामगार स्कॉलरशिप ज्यांचे फॉर्म आहेत त्यांचे फॉर्म कधी अप्रूव्हल होणार आहेत, स्कॉलरशिप कधी जमा होणार आहे, तसेच ते ज्यांनी क्लेम केलेले आहे त्यांचे क्लेम कधी पास होणार आहे, तसेच बांधकाम कामगार जे ज्यांचे रिन्यूअल आहे, ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यांचे फॉर्म कधी अप्रूव्हल होणार आहेत. तर चला तर मग, आणि आचार संहिता महत्त्वाचा पॉईंट, आचार संहिता कधी संपणार आहे याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती पाहूया. व्हिडिओ पूर्ण बघा, कोणत्याही प्रकारचा स्किप करू नका मित्रांनो. आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच बांधकाम कामगाराबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवर येत असते. तर ज्या बांधकाम कामगारांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा बांधकाम कामगारांना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. आपला नो आपली नोंदणी मंजूर झालेली आहे, आपण आपली सभासद फी, आपली नोंदणी फी भरून घ्यावी अशा प्रकारचे मेसेज त्यांना आपल्या जो मोबाईल नंबर नोंदणी करता वेळेस दिला होता त्या मोबाईलवर असे मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तसेच बांधकाम कामगाराचे ज्यांचे फॉर्म रिजेक्टमध्ये पडलेले आहेत तशांना आपली सात दिवसाच्या आत आपलं स्पष्टीकरण द्यावे, अशा प्रकारचे सात दिवसाच्या आत आपली स्पष्टीकरण द्यावे, काय चुकलेलं आहे त्याबद्दल माहिती द्यायला सांगितलेले आहे. तर त्यांनी पण आपलं सात दिवसाच्या आत आपले आपला फॉर्म परत भरून घ्यावा, रिन्युअल करून घ्यावा. तर ज्यांचे फॉर्म ज्यांची डेट निघून गेलेली आहे अशांनी आपला फॉर्म रिन्युअल करून घ्यायचा आहे. तर याबद्दल तसेच भांडी योजनाला पण सुरुवात होणार आहे. तर आचार संहिता ही लोक लोकसभेचा निकाल चार तारखे लागणार आहे. तर तो निकाल लागल्यानंतर पाच तारखेच्या आचार संहिता पण संपते. तर पाच तारखेच्या नंतर आपल्याला पाच तारखेच्या नंतर ही बांधकाम कामगार साईट सुरळीतपणे अशी चालू होणार आहे. आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन तसेच भांडी मिळायला पण सुरुवात होणार आहे. तसेच ज्यांचे न्यू रिन्युअल आहे, ज्यांचे क्लेम आहेत त्यांचे पण क्लेम पास होणार आहेत. स्कॉलरशिपचे पण बऱ्याच जणांचे क्वेश्चन आहे, स्कॉलरशिप जी कामगारांना आहे ती स्कॉलरशिप कधी मिळणार आहे. ज्या बांधकाम कामगारांना भांडी काही कामगारांना भांडी मिळाली आहे तर जे राहिलेले कामगार आहेत त्यांना पण भांडी मिळायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आपण बांधकाम कामगार भांडी योजना, भांडी योजनाचा फॉर्म कसा भरायचा, नवीन नोंदणी कशी करायची ही सर्व माहिती आपल्या या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ आपण बघून घ्या. सविस्तर अशी माहिती आपण देत असतो. तर नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.